बापाची चूक आहे का? सांगा मला, काय चूक आहे या बापाची? सांगा मला, काय चूक आहे या बापाची? काय चूक आहे या बापाची? सांगा मला, सांगा मला पोरांनो. एक चला पाया पडा, बापाच्या पाया पडा. चला झुका पोरीनं, चला झुका. राइट, यही तेरा अल्लाह है, यही तेरा भगवान है, यही सब कुछ है पोरी. आ ए, खाली बसलेल्या सगळ्या लेकरांनी आपला उजवा हात वरती करा. चला सगळ्यांनी उजवा हात वरती करा. चला उजवा हात वरती करा. ठेवा आपल्या डोक्यावर ठेवा. चला डोक्यावर ठेवा, सगळ्यांनी ठेवा. ज्यांनी ज्यांनी आई बापाच्या पोटी जन्म घेतला ठेवा डोक्यावर हात ठेवा. आणि डोळं झाका. आई बापानं आपल्याला आयुष्य दिला, फक्त एक मिनिट आई बापासाठी द्यायचं आहे. डोळं झाका पोरानं, डोळं झाका, डोळं झाका. डोळ्यासमोर आणा आपल्या आई बापाला. आला का बाप डोळ्यासमोर? आला का? मार मिठी पोरी बापाला मिठी मार, पोरा बापाला मिठी मार आणि सांग, पप्पा व्यसन मी कधी करणार नाही, आत्महत्या तर मी कधीच करणार नाही पप्पा, आत्महत्या तर मी कधीच करणार नाही पप्पा, व्यसन तर मी कधीच करणार नाही पप्पा, आत्महत्या तर मी कधीच करणार नाही पप्पा. पप्पा I love you पप्पा, पप्पा I love you पप्पा, पप्पा I love you पप्पा. माझा तुमच्यावर लय जीव आहे पप्पा, मी कुठल्या खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसणार नाही पप्पा. घ्या शपथ पोरानो, घ्या शपथ, घ्या पोरानो शपथ घ्या. कुठल्याही व्यसनाच्या विळख्यात मी अडकणार नाही, काही बापाला पोलीस स्टेशनला मी उभा करणार नाही. घ्या शपथ. हात खाली बसा बंधू, बसा सगळे बसा.